नमस्कार, Kitchen by M व्हीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे काळ्या चण्याची मसालेदार भाजी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे घेतले थोडेसे. नंतर त्याच्यामध्ये एक कांदा घेतला बागी बारीक चिरून, दोन चार लसणाच्या कळ्या घेतल्या आणि एक टोमॅटो घेतला आणि हे मिक्सरला थोडंसं फिरवून घेतलं. त्याच्यानंतर याच्यामध्ये एक दीड चमच सुंठ पावडर टाकलं आणि परत मिक्सरला फिरवून घेतलं. तुम्ही सुंठ पावडर टाकून बघा, आपली भाजी खूपच छान लागते. नंतर मी कढई ठेवली गॅसवर, त्याच्यामध्ये तेल टाकलं. तेल तापल्यावर मोहरी टाकली आणि मोहरी तळतळल्यानंतर जिरं घालून घेतलं. त्याच्यानंतर हा गोडलिंब घालून घेतला, माझ्याकडे वाळवलेलाच गोडलिंब आहे. आणि ते झाल्यानंतर आपण हे मिक्सरला बारीक केलेली पेस्ट आहे ती टाकली. ती थोडीशी तेल सुटेपर्यंत भाजली. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तिखट घातलं, हळद घातलं, धने पावडर टाकली, गरम मसाला टाकला आणि मी तयार केलेली शेवग्याची पावडर टाकली आणि आपल्या चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ थोडं जपूनच टाका, कारण तिकडे आपण चणे वाफायला ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे. नंतर हे मसाले जळू नयेत म्हणून त्यासाठी थोडं पाणी टाकलं आणि झाकण ठेवून होऊ दिलं. हे बघा कशी छान तर्री येते वरती. आणि त्याच्यानंतर हे सगळे मसाले चांगले फिरवून घ्यायचे. मसाला तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचा आणि हे असे चणे छान वाफवून घेतले, चार शिट्ट्या येईपर्यंत सॉफ्ट झालेले आहेत. नंतर हे घालून घेतले मसाल्यामध्ये, मसाल्यामध्ये फिरून परत झाकण ठेवून वाफ येऊ दिली आणि त्याच्यानंतर हे गरम पाणी टाकायचं. भाजीमध्ये गरम पाणी टाकायचं म्हणजे आपल्या भाजीची चव बिघडत नाही. गरम पाणी टाकल्यानंतर हे बघा कशी छान तर्री आलेली आहे आपल्या भाजीला. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये बारीक चिरलेला सांबार टाकून घेतला आणि थोडीशी कसुरी मेथी घालून घेतलेली आहे. आणि पाणी जास्त नका टाकाल, थोडासा घट्टच रस्सा असू द्यायचा. आणि सगळ्यात शेवटी आपण टाकलेला आहे अर्ध लिंबू पिळून. तुम्ही चण्याच्या भाजीमध्ये शेवटी लिंबू पिळून बघा आणि भाजीला खूपच सुंदर टेस्ट येते. हे बघा आपली सुंदर भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.